आम्ही सध्या चाललोय भवानीनगरला मित्रांनो. पाण्याचा टँकर रिकामा झाला असेल, तो घेऊन दुसरीकडे द्यायचा आहे. पवत राजाचं मंदिर आहे. रान बघा गाव, जिकडं तिकडं ऊस लावलेला आहे. अरे वा वा वा, सकाळ सकाळ बारी मित्रांनो मेंढराचं दर्शन झालं. भले की बाळूमामाची मेंढरं नसून द्या, घोड्याचं पण दर्शन झालं हो का. तुम्हाला दावतो, मस्तच दर्शन झाले. मेंढे माऊली शेवट ना मामाचं लय जीव मेंढे माऊलीवर, त्यामुळं बघा मित्रांनो किती भारी वाटते. काय कसलं काय रानातनी माळातनी गास, इकडं घोडा आहेत बघा. अहो कशाला ही जिओचं काय प्रॉब्लेम झालाय काय माहित, नेटवर्क का जाते जिओला? 350-350 रुपयाचा पॅकेज मारून सुद्धा नेटवर्क पळतोया. काय बोंबलायचा आहे, मूडच जातोय. व्हिडिओ लाईव्ह वर आलं की असं आधी मध्ये बंद व्हायला लागले. हो का, इकडं तांबाट्याची बाग आहे, सगळा तांबाटाच आहे. मित्रांनो माणसं पळत पळत सकाळचं जात्यात व्यायामला, आणि या झाडांचा जो ऑक्सिजन आहे ते घेणं गरजेचं आहे. पण आम्ही गाडीवर बसून ऑक्सिजन घेतोय झाडांचा, वावरातला, शेतांचा, झाड.
कारण का आम्हाला वेळच नाही व्यायाम करायला. पहाटेचा आमचं गाडीतूनच व्यायाम होतो. या ही कुत्र नव्ह का माग लागते गाडी, ती नवं लागा दुसरा आहे, दुसरा हा हेच आहे, हेच आहे, हेच आहे लागा. आम्हाला दोन चाकीहून हितवर या का हितवर कुत्र्यानं ताणलं होतं. म्हटलं आता धरतोय पाय, वाचलो पण पडलो असतो ह्याच्यात गेलो असतो दोन चाकीहून. कुत्र गाडी गाडी कमी, गाडीचं स्पीड कमी पडायला लागलं, पण कुत्र्याची स्पीड लई. कुत्र गाडीच्या पुढं पळायला लागलं, पण गाडी वाचल्यामुळे त्याला चावता आलं नाही, नाहीतर कुत्र्यानं फाडला असता आम्हा दोघाला पण.